नमस्कार, मी advocate ankitajakikore आपल्या सगळ्यांचे माझ्या चॅनलवर स्वागत आहे.
आज राष्ट्रीय ग्राहक दिन, या निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
तर आज आपण सर्व ग्राहकांच्या हिताचे संरक्षण कशा प्रकारे केले जाते, ग्राहकांचे हक्क काय आहेत आणि त्यांची जर फसवणूक झाली तर कुठे तक्रार करावी या संबंधात मी तुम्हाला माहिती देणार आहे. म्हणजेच थोडक्यात ग्राहक संरक्षण कायदा 2019 याबद्दल आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. हा कायदा भारतातील सर्व ग्राहकांच्या तक्रारींचे निवारण करण्यासाठी व त्यांच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी करण्यात आलेला आहे.
या कायद्यानुसार जो व्यक्ती आणि संस्था मूल्याच्या बदल्यात सेवा किंवा वस्तू स्वीकारते अशी प्रत्येक व्यक्ती आणि संस्था ग्राहक आहे.
तर आता आपण बघूया या कायद्याचे ठळक वैशिष्ट्य काय आहे. तर हा कायदा खाजगी, सार्वजनिक आणि सहकारी या क्षेत्रातील सर्वांना लागू आहे. म्हणजेच भारतातील सर्वांना हा कायदा लागू आहे. जे सेवा देतात, माल विकतात, या सर्वांना हा कायदा लागू आहे.
तुम्ही कोणत्याही मॉलमधून, डिपार्टमेंटल स्टोअरमधून कोणताही माल खरेदी केला अथवा कोणतीही सेवा घेतलात तर तुम्ही ग्राहक झाला. एवढेच नाही तर सर्व बँका, विमा कंपन्या, पोस्ट असे इतर सर्व सरकारी सेवा आहे. अशा कोणतीही सेवा घेतलात तर तुम्ही ग्राहक झालात. यांना हा कायदा लागू आहे. तसेच सर्व सहकारी संस्था व खाजगी सर्व व्यापारी व सेवा देणारे यांनाही हा कायदा लागू आहे.
आता आपण बघूया की ह्या कायद्यानुसार ग्राहकांचे हक्क काय आहेत. तर त्यानुसार पहिला हक्क म्हणजे सुरक्षिततेचा हक्क.
दुसरा हक्क तो म्हणजे वस्तू अथवा सेवा संबंधी माहिती विचारण्याचा हक्क. म्हणजे संबंधित दुकानदाराला किंवा आपण एखादी वस्तू घेत असू किंवा सेवा घेत असू तर त्याबाबत त्या संबंधित दुकानदाराला माहिती आपण विचारू शकतो. तर पुढचा हक्क म्हणजे बाजू ऐकून घेण्याचा हक्क. म्हणजेच ग्राहकाची बाजू काय आहे, त्याचे म्हणणे काय आहे हे प्रत्येक दुकानदाराने किंवा सेवा देणाऱ्याने ऐकून घेतलेच पाहिजे. कारण ग्राहक हा राजा असतो, ग्राहक हा राजा असतो आणि त्याला या कायद्याद्वारे संरक्षण देण्यात आलेले आहे.
Rights under Consumer Protection Act 1, right to safety 2, right to choose 3, right to be informed 4, right to consumer education 5, right to be heard 6, right to seek redressal.
जागरूक ग्राहकांच्या खालील 4 कसोट्या आहेत.
1915 ही राष्ट्रीय हेल्पलाईन नंबर आहे. यावर ग्राहक कोणतीही तक्रार करू शकतात.
माझा नेहमी हॉलमार्क असलेल्या दागिन्याचा आग्रह असतो.
1915 ही राष्ट्रीय हेल्पलाईन नंबर आहे. यावर ग्राहक कोणतीही तक्रार करू शकतात.
आणि दिशाभूल करणाऱ्या जाहिराती करून म्हणजेच बोगस जाहिराती करून जर सेवा देण्यात आली असेल किंवा माल विकला असेल तर या कायद्याअंतर्गत संबंधितांवर कारवाई करण्यात येते. म्हणजेच त्यांना दंड करण्यात येतो आणि प्रसंगी तुरुंगवासही त्यांना करण्यात येतो. तर या कायद्यानुसार ग्राहकांच्या तक्रारीचे निवारण करायचे असेल तर तक्रार ही जिल्हा स्तरावर करण्यात येते. त्यावर जर अपील करायचे असेल तर ते राज्य स्तरावर करण्यात येते आणि त्यावर अपील करायचे असेल तर ते देश पातळीवर करण्यात येते. या कायद्याअंतर्गत भारतातील कोणताही नागरिक तक्रार दाखल करू शकतो. म्हणजेच एखादी वस्तू किंवा सेवा घेतल्यानंतर जर त्या ग्राहकाला वाटले की त्याची फसवणूक करण्यात आलेली आहे तर अशी व्यक्ती ही तक्रार दाखल करू शकते. तर अशी तक्रार कोठे दाखल करावी ते आता आपण बघूया. तर अशी तक्रार करण्यासाठी दोन क्षेत्रे नमूद करण्यात आलेली आहेत. तर पहिले क्षेत्र म्हणजे आर्थिक क्षेत्र आणि दुसरे क्षेत्र हे भौगोलिक क्षेत्र. तर आर्थिक क्षेत्रानुसार वस्तू किंवा सेवांचे प्रत्यक्ष मूल्य हे 50 लाखापर्यंत दिले असेल तर अशी तक्रार जिल्हा ग्राहक विवाद निवारण आयोगाकडे करण्यात येते. त्यानंतर जर वस्तू किंवा सेवांचे प्रत्यक्ष मूल्य हे 50 लाखाच्या वर ते 2 कोटीपर्यंत असेल तर अशी तक्रार राज्य ग्राहक विवाद निवारण आयोगाकडे करण्यात येते. आणि त्यानंतर वस्तू किंवा सेवांचे प्रत्यक्ष मूल्य हे 2 कोटीहून अधिक असेल तर अशी तक्रार राष्ट्रीय ग्राहक विवाद निवारण आयोगाकडे करण्यात येते. त्यानंतर पुढचे क्षेत्र म्हणजे भौगोलिक क्षेत्र, भौगोलिक अधिकार क्षेत्र. यामध्ये प्रसंगानुसार म्हणजेच परिस्थितीनुसार त्या त्या ठिकाणी त्या त्या वेळी तक्रार दाखल करता येते. तर यामध्ये जिथे सेवा किंवा वस्तू विकणारी संस्था असेल म्हणजे जिथे ती संस्था कार्यान्वित असेल त्या ठिकाणी. दुसरा म्हणजे वादकारण जेथे संपूर्णपणे किंवा अंशतः उद्भवलेले असेल त्या ठिकाणी. आणि तिसरा म्हणजे तक्रारदार जिथे राहत असेल किंवा वैयक्तिकरित्या फायद्यासाठी तो त्या ठिकाणी राहत असेल तर अशा ठिकाणी तक्रार दाखल करता येते. तर अशी तक्रार कशी दाखल करावी ते आता आपण बघूयात. तर तक्रार दाखल करण्याची आणि दाद मिळवण्याची कार्यपद्धती अत्यंत सोपी व वेगवान आहे. त्यानुसार उचित मंच किंवा आयोग यांच्याकडे ग्राहकाला आपली लेखी तक्रार आवश्यक प्रतीसह प्रत्यक्ष किंवा टपालाने पाठविता येते. आणि अशी तक्रार करण्यासाठी शक्यतो वकिलाची गरज नसते, परंतु आपली बाजू कायदेशीररित्या योग्यपणे मांडण्याची आवश्यकता वाटल्यास आपण वकील करू शकता.
आणि अशी तक्रार ही ऑनलाईन पद्धतीने देखील आपल्याला करता येऊ शकते. तर अशी तक्रार दाखल करण्यासाठी जो काही खर्च करावा लागेल तो अत्यंत कमी आहे. तर त्यानुसार रुपये 5 लाखापर्यंत असेल तर कोणताही खर्च आपणास करावा लागणार नाही.
राज्य आयोगाकडे अपील करायचे असेल तर 50 लाख ते 2 कोटी पर्यंत रक्कमेसाठी 4000 रुपये, तर राष्ट्रीय आयोग अपील करायचे असेल तर 2 कोटीपेक्षा जास्त रक्कमेसाठी 7500 रुपये फी रूपाने खर्च अपेक्षित आहे.
बिल्डरने फसवलं, इथं मिळेल मोफत कायदेशीर मदत. अशी वरील बातमी महाराष्ट्र टाइम्स वृत्तपत्रात आली होती. गरजूंनी याची खात्री करून लाभ घ्यावा.
आजपर्यंत आपण जो मला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे त्याबद्दल आपल्या सर्वांची मनापासून आभारी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. पुन्हा एकदा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन माहितीपर विषयावर भेटूयात. जर जाता जाता आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ टाकेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन आपणास येईल. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअरही करा. तसेच आपले काही प्रश्न असतील तर आपण मला कमेंट बॉक्समध्ये देखील विचारू शकता. तोपर्यंत तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. तोपर्यंत नमस्कार.